नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की अशी कोणती व्यक्ती आहे किंवा कोणाच्या पाया पडणं हे शुभ असतं आणि कोणाच्या पाया पडणं हे अशुभ असतं. आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबायला बिलकुल पण विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, कोणत्याही म्हाताऱ्या व्यक्ती स्मशानभूमीतून येत असतील तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून आलेला प्रत्येक व्यक्ती हा अशुद्ध मानला जातो. दोन, मंदिरात कोणताही माणूस पूजा करण्यासाठी जात असतो तेव्हा तो सामान्य माणूस असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर त्यांच्या पाया पडू नये. तीन, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडण्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान देखील होऊ शकते. चार, एखादी व्यक्ती जर पूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नयेत, त्याची पूजा पूर्ण होण्याची वाट पाहावी, नंतरच त्यांच्या पाया पडाव्यात. पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते चुकीचे आहे. तर मग कोणाच्या पाया पडल्याने भाग्य वाढते? चला तर मग बघूया. एक, मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्याने बुधग्रह मजबूत होतो. दोन, वयस्कर लोकांच्या पाया पडल्याने केतुग्रह हा बलवान होतो. तीन, वडिलांच्या पाया पडल्याने सूर्यग्रह हा मजबूत होतो. चार, काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्याने चंद्रग्रह मजबूत होतो. पाच, मोठ्या भावाच्या पाया पडल्याने मंगळग्रह हा मजबूत होतो. सहा, संत, गुरु, ब्राह्मणांच्या पाया पडल्याने बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. सात, सासरच्या लोकांबरोबर चांगले संबंध ठेवल्याने राहू ग्रह हा बलवान होतो.
कोणाला ओलांडू नये, चला तर मग बघूया. एक, कोणत्याही प्राण्याला कधीही ओलांडून जाऊ नये. दोन, अग्नीला कधीही चुकूनसुद्धा ओलांडू नये आणि कधीही पाय पण लागू देऊ नये. तीन, ज्या खुंट्याला किंवा दोरीला गाय किंवा त्याचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही ओलांडू नये. चार, केस, भस्म किंवा अपवित्र वस्तूंना कधीही ओलांडू नये. आता बघूया या चार लोकांचं आपल्या घरी येणं शुभ असतं. चला बघूया कोणते लोक आहेत ते. एक, जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं हे शुभ असते. दोन, तुमचे जावई तुमच्या घरी येत असतील तर जावयाची पावले तुमच्यासाठी अत्यंत शुभ असतात. तीन, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी अत्यंत भाग्याचे असते. चार, जर तुमच्या घरी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावले हे तुमच्यासाठी खूपच शुभ असते. अशा प्रकारे संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो, परंतु त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईबचं बटन दाबायला बिलकुल पण विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक जरूर करा. अशाच छान छान माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.